सलगच्या सुट्ट्यांमुळे सध्या कोकणाकडे पर्यटकांची पावलं वळलेली आहेत. परिणामी कोकण किनाऱ्यांवरती पर्यटकांची गर्दी पाहायला मिळते. Ratnagiri जिल्ह्यातील समुद्र किनाऱ्यांवरती पर्यटक सुट्टीचा आनंद लुटतायत. दरम्यान कोकणामध्ये आलेल्या पर्यटकांचे नेमके प्लॅन्स काय आहेत, या संदर्भात त्यांच्याशी बातचीत केलेली आहे अमोल मोरे यांनी.
माझ्यासोबत काही ग्रुप्स आहेत जे अगदी पंढरपूरहून आलेले आहेत. नाताळच्या सुट्टीचा प्लॅन्स आहे, नेमका एन्जॉयमेंटचा प्लॅन कसा केलेला आहे? म्हणजे अगदी तुम्ही ग्रुपने मित्र आलेले दिसून येत आहे इथं.
मी 3 दिवस सुट्टी आहे आम्हाला. आम्ही आत्ता पहाटे आलो. आता इथून Ganpatipule, पावस बघून आम्ही अजून कोकणातला काही भाग बघून कुणकेश्वरला जाणार आहे. नंतर महाबळेश्वर. हां, सर्व बँकेतले कर्मचारी आहेत. विदर्भ कोकण ग्रामीण बँक निंबोणीचे कर्मचारी आहेत सगळे.
प्लॅन्स कसे कसे आहेत, काय काय डोक्यात काय ठेवून आलाय आता येताना? कोकणात आल्यानंतर काय एन्जॉय करायचं?
जे बँकेचा लोड असते, कामाचा जो ताण आहे तो फ्री होण्यासाठी आम्ही इकडे आलो आहे. रोज रोज तेच काम काम काम, त्यातून असं इथं आल्यानंतर एवढं फ्रेश वाटतंय ना, आता ते पूर्ण काम विसरून, बँक विसरून सगळं आता मस्त आम्ही एन्जॉय करतो इथे.
खाणं पिणं, मासे, मटन, मच्छी, काय काय आहे? म्हणजे काय डिशेस ट्राय करणार आहात आता?
विशेष म्हणजे आमचे जे मॅनेजर साहेब आहेत ते अगोदर इथं Ratnagiri रिजनमध्येच ते काम करत होते. त्यावेळेस त्यांनी सांगितलं की आपण या आम्ही आमचं नियोजन होतं गोवा वगैरे तिकडं, पण यांनी सांगितलं की मी Ratnagiri त 2-3 वर्ष हे केलेलं आहे, तिकडं कोकण बघायला आपल्याला चांगला भेटेल आणि मच्छी वगैरे ह्या सगळ्या गोष्टी हे करतील. म्हणजे हो हो हो, आलोय तर इकडं आलोय तर आपण इकडला याचा स्वाद घेतला पाहिजे, आस्वाद घेतला पाहिजे निसर्गाचा किंवा जे खाद्यपदार्थ आहेत नवीन ज्या भागात आलोय आपण तिकडचा तो स्वाद आपण घेतलाच पाहिजे.
मच्छीवर ताव मारणार आहात?
हो.
जो कोणी इथं प्रत्येकजण येतोय त्याचे प्लॅन्स ठरलेले आहेत. स्पोर्ट ॲक्टिव्हिटी असतील, अगदी राईड असतील, फिरणं असेल आणि त्याच वेळेला खानपानाचं प्लॅन देखील त्यांनी केलेला आहे. कोकणात आल्यानंतर मच्छीवर ताव मारायचा आहे, हे नियोजन करूनच अनेक पर्यटक सध्या इथं येत आहेत, एन्जॉय करतायत आणि त्यानंतर पुढचे 2-3 दिवस जे आहेत ते सलग त्यांची एन्जॉयमेंट जी आहे ती सुरू राहणार आहे. कॅमेरामॅन मेहबूब शेखसह अमोल मोरे, ABP Majha, Ganpatipule, Ratnagiri.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.